नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. pik vima, पीक कर्ज, नुकसान भरपाई, मदत निधी असेल किंवा हमीभाव खरेदीचा लाभ मिळवायचा असेल तर E Peek Pahani करावीच लागते. राज्यात 2024च्या खरीप हंगामातील E Peek Pahani 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. ई पीक पाहणीची नोंद त्याची अंतिम तारीख होती 15 सप्टेंबरपर्यंत. आता मात्र ई पीक पाहणीला 23 सप्टेंबरपर्यंत म्हणजे 7 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्याबाबत आदेश विभागीय आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी अजूनही E Peek Pahani केली नाही त्या शेतकऱ्यांना E Peek Pahani करण्याची शेवटची संधी आहे. कारण अवकाळी पाऊस, सततच्या शासकीय सुट्ट्या, वीज पुरवठ्यासह तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना E Peek Pahani करता आली नाही. E Peek Pahani केली नाही तर मात्र pik vima, पीक कर्ज, नुकसान भरपाई, मदत निधी असेल किंवा हमीभाव खरेदीचा लाभ असेल यापासून शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळं E Peek Pahani शेतकऱ्यांनी करून घ्यावी. जमाबंदी आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याकडून करण्यात येणाऱ्या पीक पाहणीला 7 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. E Peek Pahani शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून करायची आहे. त्यावरचा व्हिडिओही आपण केलेला आहे, तो तुम्ही पाहून E Peek Pahani करू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही शेतकऱ्यांनी E Peek Pahani केलीही असेल, पण त्याचा फायदा नेमका काय आहे, म्हणजे E Peek Pahani केली तर काय फायदा होतो याबद्दल अजूनही अनेकांना माहिती नाही आहे. E Peek Pahani करूनही काही फायदा होत नाही असा गैरसमज शेतकऱ्यांमध्ये पसरलेला सुद्धा आहे. त्यामुळं ई पीक पाहणीचा फायदा नेमका काय होतो त्याची दोन उदाहरणं तुम्हाला आता देतो. सध्या शेतकरी सोयाबीन कापूस अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. या अनुदानासाठी पात्रतेची अट काय, तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये सोयाबीन कापूस पीक घेतलं आणि त्याची E Peek Pahani केली अशा शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना अनुदानाचे 5000 रुपये मिळणार आहेत. त्यामुळं E Peek Pahani न केलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस पीक घेऊनही अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यावरून बराच गोंधळ उडालेला आहे. ही अट रद्द करण्यात आली की नाही करण्यात आली यावरूनही संभ्रमाची स्थिती आहे. त्यामुळं लाखो शेतकरी केवळ E Peek Pahani केली नाही म्हणून सोयाबीन कापूस अनुदानापासून वंचित राहण्याची चिन्ह दिसत आहेत. दुसरं म्हणजे आता सोयाबीनचे दर बाजारात अजूनही हमी भावाच्या खाली आहेत. सोयाबीन उत्पादक त्यामुळे नाराज आहेत. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन दरावरून आंदोलन सुद्धा उभी राहिली. महाराष्ट्रातही त्याचे पडसाद उमटले. सोशल मीडियावर ट्रेंड चालवले गेले. मग शेवटी केंद्र सरकारनं मागच्या आठवड्यात हमी भावानं सोयाबीन खरेदीची घोषणा केली. मीडियाच्या रिपोर्टनुसार केंद्र सरकार नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून महाराष्ट्रातून 13 लाख टन सोयाबीनची हमी भावानं खरेदी करणार आहे. त्यामुळं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आलीच आणि खुल्या बाजारात आवकेच्या हंगामात सोयाबीन दर हमीभावाच्या खालीच राहिले तर तुम्ही म्हणाल आम्ही सरकारी खरेदी केंद्राला हमीभावानं सोयाबीनची विक्री करू. आता तुमचं बरोबर आहे, तुम्हाला soybean हमीभावानं विक्री करायची असेल तर आधी त्याची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागणार. त्यानंतर प्रत्यक्ष हमीभावानं खरेदी केंद्रावर ती विक्री केली जाणार. पण ज्यावेळी तुम्ही सोयाबीनची हमीभावानं विक्री करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं पोर्टलवर नोंदणी कराल, त्यावेळी ई पीक पाहणीची अट त्यासाठी घातलेली असणार आहे. आत्तापर्यंतचा अनुभव तरी असा आहे की हमीभाव खरेदीसाठी ई पीक पाहणीची अट महत्त्वाची ठरलेली आहे. त्यामुळं soybean आहे पण हमीभावानं विकता येत नाही अशी अवस्था पुढच्या काळात शेतकऱ्यांची होऊ शकते, जर तुम्ही ई पीक पाहणी टाळली तर. खरं म्हणजे राज्यात हमीभावानं तुटपुंजी खरेदी केली जाते ते सगळ्यांना माहिती आहे, पण त्यासाठी ई पीक पाहणीची अट महत्त्वाची आहे. त्यामुळं ही झाली दोन उदाहरणं. याच पद्धतीनं pik vima असेल किंवा पीक कर्ज असेल याचाही लाभ जर का शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. नाहीतर मग होतं काय, तर आपल्याला आत्ता ई पीक पाहणीचं महत्त्व लक्षात येत नाही आणि मग पुढे चालून एखादी सरकारी योजना आली त्यावेळी मात्र मग ई पीक पाहणी केली असती तर बरं झालं असतं गड्या असं वाटायला लागतं. त्यावेळी हातून वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची टाळाटाळ करू नये असं कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. मागच्या व्हिडिओच्या खाली अनेकांनी अडचणी सांगितल्या होत्या की आमच्याकडे नेटवर्क नाही आहे, फोटो अपलोड करताना शेतातील लोकेशनवर उभा असूनही नोंद होत नाही, लोकेशन दुसरीकडे दाखवतं, दिवसभर ॲप चालत नसल्यामुळे सकाळ संध्याकाळच्या वेळी ई पीक नोंदणी करावी लागते, शेतकऱ्यांना याबाबत प्रशिक्षण मिळत नाही, अशा एक नाही तर अनेक तक्रारी होत्या. ई पीक पाहणीच्या नोंदणीसाठी शेतकऱ्यांची ही धावपळ उडालेली होती. त्यामुळं आयुक्तांनी ई पीक पाहणीबद्दल जनजागृती करण्याचे आदेशही प्रशासनाला दिलेले आहेत. ई पीक पाहणीचा ॲप वापरताना काही अडचणी आल्या तर एक सोपा उपाय आहे. उपाय काय तर अभिप्राय नोंदवा या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुम्हाला येत असलेल्या अडचणी त्यांची तक्रार तिथं तुम्ही नोंदवू शकता. तर हे होतं ई पीक पाहणीबद्दलचं महत्त्वाचं अपडेट. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला ई पीक पाहणीबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.